बुद्धाने ज्ञानप्राप्तीसाठी काय केले, ज्ञान मिळवण्यासाठी कशा प्रकारचे प्रयत्न केले आणि सम्यक संबुद्ध कसे झाले हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. चिंतन काळात उपजीविका करण्यासाठी चाळीस दिवस पुरेल एवढे अन्न गौतमाने गोळा केले होते. ज्ञानप्राप्ती मिळवण्यासाठी चार आठवडे ध्यानमग्न राहावे लागले होते. चार पायऱ्यांनी अभ्यास करून त्यांनी संपूर्ण ज्ञानप्राप्ती करून घेतली होती. आता त्या चार पायऱ्यांचा अभ्यास गौतमाने कसा केला ते आपण पाहू. पहिल्या पायरीच्या अभ्यासात त्यांनी तर्कशक्ती आणि अन्वेषण याचा उपयोग केला होता. दुसऱ्या पायरीच्या अभ्यासात एकाग्रतेची भर टाकली. तिसऱ्या पायरीच्या अभ्यासात त्यांनी मनाचा समतोलपणा व सावधानता यांचे सहाय्य घेतले आणि चौथ्या पायरीच्या अभ्यासात मनाच्या समतोलपणात शुद्धतेची आणि सावधानतेत समतोलपणाची अवस्था होती. आणि चौथ्या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी त्यांचा मार्ग प्रकाशित झाला. त्यांना स्पष्टपणे दिसून आले की जगात दोन समस्या आहेत. जगामध्ये दुःख आहे ही पहिली समस्या आणि दुःख नाहीसे कसे करावे व मानवजातीला सुखी कसे करावे ही आहे दुसरी समस्या. आणि त्यानंतर दुःख नाहीसे कसे करावे या प्रश्नावर त्यांनी आपले चित्त केंद्रित केले. त्यांनी स्वतःलाच पहिला प्रश्न विचारला की मानवजातीला भोगाव्या लागणाऱ्या दुःखाची व कष्टाची कारणे कोणती? व दुसरा प्रश्न असा होता, दुःख नाहीसे कसे करावे? या दोन्ही प्रश्नांची बिनचूक उत्तर त्यांना मिळाले. ते उत्तर म्हणजे सम्यक संबोधी खरी ज्ञानप्राप्ती होय. आणि पिंपळ वृक्षाखाली बुद्धाला सम्यक संबोधी मिळाली म्हणून त्या पिंपळ वृक्षाला बोधिवृक्ष नाव मिळाले.